मालक आहेत आणि हे सगळे कंडिशनल ओनर आहेत, कारण का यांचा दोन हजार पंधरापासून दावा आहे. परत त्या एका ह्याच्यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं.
नमस्कार, मी सुनील कातारे, Maharashtra News छत्तीस मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबईच्या प्रलंबित प्रश्नांवर आपण नेहमी चर्चा करत असतो. एकीकडे पाहायला गेलं तर विकास शोधावा लागतोय आणि दुसरीकडे विकास होतोय, परंतु एकीकडे पाहायला गेलं तर भूमिपुत्रांसोबत ज्या जमिनी घेतल्या गेलेल्या आहेत त्याबरोबर त्यांना पूर्ण न्याय मिळाला आहे का, आणि ह्या सोडून ज्या धारकांना घरं मिळालेली आहेत त्यांच्यासोबत कुठे खच्चीकरण झालेलं आहे का, किंवा भूमिपुत्रांच्या जमिनी विकासाच्या नावाखाली घेऊन वैयक्तिकरित्या त्याला एक वेगळा राजकीय अंदाज दिला जातोय का, काय नेमकं प्रकरण आहे, अनेक विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आपण आज आहोत मंगला सोसायटीमध्ये. रोलिंग. एकीकडे पाहायला गेलं तर विकास कामाचा वेग वाढतोय का, आणि जर वाढला असेल तर स्थानिक भूमिपुत्रांपर्यंत अन्याय होतोय का? आपल्यासोबत मंगला सोसायटीमध्ये सिक्स्टी फोर्टीच्या रेशोमध्ये फिफ्टी फिफ्टीच्या रेशोमध्ये झालेला करार आहे.
ना
त्या कराराच्या माध्यमातून स्थानिक भूमिपुत्रांचे खच्चीकरण झालेलं आहे. नेमका काय प्रकार आहे आपण त्याच्यासोबत जाणून घेऊया. सर, तुमच्याकडे येतो. कसं पाहता, गेल्या अनेक वर्षापासून एकतर प्रशासन वेगवेगळ्या सुविधा विकासाचा आढावा घेण्यासाठी सक्षम राहतं, परंतु आज तुमच्या जमिनीवर चोवीस माळ्याची इमारत उभी राहते आणि त्या इमारतीमध्ये तुम्हाला जाण्यापासून रोखलं जातं, यासारखी दुर्दैवी बात कुठे तर नाहीये. कसं पाहता, हा नेमका प्रकार काय?
तर आता तुम्हाला सुरुवातीपासूनच सांगतो की हा जो पाच हजार मीटरचा भूखंड जो मिळालेला आहे मंगला रेसिडेन्सी सोसायटीसाठी, तर ह्याच्या पहिली जी जागा जी होती म्हणजे ज्याची पात्रता ही दिलेली आहे ती पेंधर गावामध्ये सर्वे नंबर एकशे ब्याण्णवचा झिरो चौदा एकर वीस गुंठ्याची जागा ही शासनाने कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मागणी केल्यामुळे देण्यात आली होती.
हम्म. हम्म. हम्म.
त्या बदल्यात कुटुंब प्रमुख म्हणून माझी पत्नी माही मिलिंद मानकामे हिच्या वडील वसंत गोविंदराव शिंदे यांच्या नावे अवॉर्ड झाला.
हम्म.
अवॉर्ड झाल्यानंतर त्याची पात्रता मंजुरीसाठी गेली, पण त्यावेळेला पात्रता मंजुरीचं असं होतं की तुम्हाला पूर्णपणे पाच हजार मीटरची पात्रता दिली जात नव्हती.
हम्म. हम्म. अच्छा.
त्यावेळेला मग सिडको अधिकाऱ्यांनी की बाबा ही नाही, ह्याच्यामध्ये तुम्ही हिस्सेदार टाका, त्या पद्धतीने हिस्सेदार टाकून की ती पात्रता मंजूर झाली.
हम्म.
आता पात्रता मंजूर झाल्यावर कुटुंब प्रमुख वडीलच आहेत, जे जन्मदाते आहेत, त्यांच्या विरोधात कोणी जाणं नव्हतं आणि वडिलांचं आहे आणि त्यांचं प्रेम सगळ्यांवरतीच होतं.
बरं. हम्म. नाही झालं. अच्छा.
त्यानंतर हे हे plot lease agreement, allotment, lease agreement असं करत करत लीज ॲग्रीमेंट दोन हजार दहा साली झालं. दोन हजार अकराला ज्या वेळेला आमचं लग्न झालं त्याच्यानंतर दोन हजार तेरा साली रचना डेव्हलपर्सनी ह्याच्यामध्ये एंट्री केली.
हम्म.
रचना डेव्हलपर्सनी एंट्री केली ती फिफ्टी फिफ्टीचा रेशोमध्ये. तर ह्या भूखंडावरती
ती डेव्हलपमेंटची जी रचना याची झाली ती कोणत्या सनमध्ये झाली? दोन हजार
दोन हजार तेरा साली त्यांचा एमओयू झाला, त्याच्यामध्ये दोन हजार तेराला एमओयू झाला आणि फिफ्टी फिफ्टीला देणं असं झालं.
हम्म.
एमओयू झाला, त्यांचा करार झाला, रजिस्टर काही नव्हतं.
ठरलं. हम्म.
त्यानंतर ज्या वेळेला रजिस्टर करणं गरजेचं लागलं त्यावेळेला हिचे वडील वसंत गोविंदराव शिंदे यांनी फक्त पन्नास टक्के, जसा त्याचा पन्नास टक्केचा रेशो, पन्नास टक्के फक्त ट्रायपार्टी केलं आणि पन्नास टक्क्याचे ते स्वतः मालक आहेत.
अच्छा.
म्हणजे मालक पन्नास टक्के वसंत गोविंदराव शिंदे आणि पन्नास टक्के रचना डेव्हलपर्स.
मानक आणि बिल्डर. हां, रचना
म्हणजे ह्या पूर्ण इमारतीवरती, इमारतीच्या भूखंडावरती पन्नास टक्के हा वसंत गोविंदराव शिंदेचा हक्क आहे अजूनपर्यंत आहे.
हक्क आहे पन्नास टक्के.
हां, आता त्यांचे म्हणजे कैलासवासी झाल्यानंतर त्यांचे हे वारस आहेत, तर हे वारस ऑलरेडी हे डिक्लेअर पण झालेले आहेत कोर्टामध्ये.
हम्म. अच्छा अच्छा.
तर पन्नास टक्के जर मालक असताना आज सोसायटी आज ह्या इमारतीवरती किंवा इमारतीमध्ये येण्यासाठी आम्हाला मज्जाव करते, हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आता तुम्हाला स्वरूपच सांगतो याच्यानंतर दोन हजार तेराला ज्या वेळेला यांचा करार झाला त्यावेळेला जसं तुम्हाला बोललो की ही पात्रता मंजुरी जी आहे ही सगळ्यांच्या इच्छाने केलेली होती, ठराव पास झाला, पण करार हा फक्त रचना डेव्हलपरनी वसंत गोविंदराव शिंदे यांच्याने केला.
ठराव पास झाला. हम्म.
त्यावेळेला हिची मोठी बहिणीला थोडंसं वेगळं वाटलं की हे आपल्या आता वडिलांचं वय झालं, त्यावेळेला नव्वद एक वय त्यांचं त्यावेळेला होतं की आता हे वडिलांना काहीतरी फसवतील, म्हणून हिच्या बहिणींनी दोन हजार पंधरा म्हणजे बारा एक दोन हजार पंधरा म्हणजे दोन हजार पंधराच्या सुरुवातीलाच पनवेल दिवाणी न्यायालयात दावा टाकला.
हां.
त्या दाव्यामध्ये असं स्वरूप होतं की ह्या पूर्णपणे प्लॉटवरती हे आमच्या सगळ्यांचा अधिकार आहे, तर आम्हाला त्या करारात सामील करून घ्यावं अथवा आमची संमती घ्यावी काय असेल ती.
अच्छा. हम्म.
तर त्या पद्धतीने बिल्डरनी पूर्ण केलं.
हम्म.
कारण का बिल्डर आज कसे झालेले हे परप्रांतीय आहेत, इथे येऊन मराठ्यांना किंवा आपल्या भूमिपुत्रांना चेपणं हा एकच त्यांनी इथे उद्योग हा उद्योग केलेला आहे.
हां. गळचेपी होते.
आणि ह्या उद्योगाला आज म्हणतात ना की काही लोकप्रतिनिधींचा पण साथ आहे आणि त्या लोकप्रतिनिधींच्या साथीमुळे आज हे एवढे माजोरीखोर करतायत की आज त्यांचा ह्याच्यामध्ये काही हक्क नसताना पण की आज ह्याच्यावरती हक्क दाखवण्याचा हां
हां. सर, आणखीन एक विचारच वाटतं, पाहायला गेलं तर तुम्ही काही माहिती दिल्याप्रमाणे त्या माहितीमध्ये असं निरीक्षणात येतं की पन्नास पन्नास टक्के हा रेशो ठरलेला होता, परंतु त्या रेशोमध्ये देखील बिल्डरच्या माध्यमातून दोन रूम जे आहेत त्या गैरव्यवहार प्रकरणी झालेला आहे.
पन्नास टक्के रेशो हां हां गैरव्यवहार झालेला आता झालेला आहे.
आणि ह्यामध्ये मला तर खरं तुम्हाला विचारावंसं वाटतं, रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये याबाबत प्रश्न का विचारले गेले नाही?
ह्या बाबतीत मी रजिस्टर ऑफिसला अर्ज हे दोन तीन वर्षापूर्वी आम्ही देतोच आहे, जसं आम्हाला समजलं त्यावेळेला रजिस्टर ऑफिस यांचं एकच होतं, हसण्यासारखं उत्तर आहे.
हम्म. हम्म.
ते म्हणतात आमच्याकडे तुम्ही दगड पण आणा, आम्ही दगडाचा पण रजिस्टर, आम्हाला फक्त मुद्रांक शुल्काचा प्रश्न आहे, आम्हाला ते तुमचे कागदपत्र बघणं नाही.
हम्म. हम्म.
आणि हे प्रत्येकाच्या बाबतीत ज्या वेळेला असं बेकायदेशीर रजिस्टर होतं, असे बरेच रजिस्टर बेकायदेशीर झालेले आहेत. मी तर म्हणेल महसूल खात्यामध्ये नव्वद टक्के बेकायदेशीर रजिस्टर होतं.
हम्म. हा सर, नक्कीच अगदी मुद्द्यावर आलात तुम्ही. पाहायला गेलं तर आत्ताच्या सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रशासन आपल्या दारी ही एक मिनिट, प्रशासन आपल्या दारी ही योजना राबवलेली आहे, उपक्रम वेगवेगळे राबवतात, भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे, परंतु वस्तुस्थितीमध्ये स्थानिक ठिकाणी जेव्हा आपण फील्डवर जातो त्यावेळेस अशा एवढा भयंकर म्हणजे जमीन मालक असून त्यामध्ये तुम्ही जर फिफ्टी फिफ्टीमध्ये बिल्डिंगा दिल्या, तुमचे रजिस्ट्रेशन दोन फ्लॅटचं रजिस्ट्रेशन तुम्हाला माहीत नाही, ते रजिस्ट्रेशन बिल्डरनी करून गेलं, आता ते फिफ्टी फिफ्टीचा व्यवहार तर हा नाहीये.
नाही
मग ह्यामध्ये नेमकं तुमची आत्ताची पुढची भूमिका काय असणार?
आता तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांचं प्रशासन आपल्या दारी हे तुम्ही जसं आत्ता बोलले तसाच तुम्ही आता खाली प्रकार बघितला.
हम्म. हम्म.
प्रशासन आलं दारी, एक फोन आला, कोणाचा आला माहिती नाही, प्रशासन परत पाठीमागे.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये तर साहजिकच कोण पण बोल, ते पनवेल महानगरपालिकेने आम्हाला, आम्ही त्यांना रीतसर पत्र दिलं की ह्याच्यामध्ये ही साफसफाई होत आहे, म्हणजे घाण झालेली, आम्हाला साफसफाई करणं आहे.
त्यांनी काय उत्तरे दिली तुम्हाला पनवेल महानगरपालिकेचे अधि? हम्म. हम्म.
तर आम्हाला ही सोसायटी आणि ज्याचा काही संबंध नाही आहे आमच्या मिळकतीशी, तो विकासक आम्हाला ही साफसफाई करण्यापासून अडवतोय.
हम्म. अडवतो. हम्म.
आता ही साफसफाई तर होणे गरजेचं आहे, त्यासाठी पत्र दिलं.
बरोबर.
आम्ही फक्त त्यांना सांगितलं तुम्ही पंचनामा करा आणि तुमच्या विधी, कारण का ही आहे ऑलरेडी आतमध्ये, म्हणजे नगरपालिकेच्या हद्दीच्या आतमध्ये सफाई आहे, पण ह्याचा प्रादुर्भाव जर झाला तर हा पूर्ण अख्ख्या परिसरात पसरणार आहे.
हम्म.
तर ह्याची काळजी घेणं आणि ह्याच्यावरती योग्य ते उपाय करणं हे नगर महानगरपालिकेचं आहे.
बरोबर.
तर ते विधी सेवाच्या मार्फत ते कोणाला पत्र द्यायचं, सोसायटीला द्यायचं, विकासकाला द्यायचं का आमच्या ताब्यात जे फ्लॅट्स आहेत ते आम्हाला द्यायचं साफसफाईचं, ते त्यांचं काम आहे.
हम्म. हम्म.
पण आत्ताचा जो प्रकार जो झाला, त्यांचे जे अधिकारी इथे आले आणि ते परत का गेले हा एक प्रश्न पण आहे.
हम्म.
मग जर शासन तुम्ही जर आमच्या दारी पाठवताय, मग शासनाला परत कोण पाठवताय ह्याची पण चौकशी झाली पाहिजे.
सर सर यामध्ये इकडे आल्यानंतर तुम्हाला कागदपत्रांच्या व्यवहाराबद्दल मागत मागणी घालण्यात आली की ते पेपर आणल्यानंतर आम्ही तुमच्याकडे
नाही नाही ते पेपर म्हणतायत की इनवर्ड अजून महानगरपालिकेतनं आमच्या वॉर्ड ऑफिसला झालं नाहीये.
हम्म.
तर आज व्हॉट्सअपवरती मी त्यांना ते ऑलरेडी पत्र पाठवलेलं आहे. आज आम्ही पण कुठे ज्या वेळेला पोलिसांचं एखादं येतं की तुम्ही बोलवा, पोलीस येत नाहीत आपल्याकडे, व्हॉट्सअपला पाठवतात.
हम्म.
आम्ही त्यांना विचारलं किंवा तुम्ही व्हॉट्सअपला का पाठवलं, तर आम्हाला ते सरळ सांगतात पोलीस पण व्हॉट्सअप हे ग्राह्य धरलं जातं, तुम्हाला तुम्हाला जी नोटीस किंवा तुम्हाला जे काय कळवणं जे आहे ते ग्राह्य धरलं जातं.
हम्म. डिजिटल युग, डिजिटल युग आहे.
मग या अधिकाऱ्यांनी ग्राह्य धरणं गरजेचं होतं. आणि इथपर्यंत येऊन आज काय इथे काय कोण गुंड किंवा मारामारी करणार पत्रकार आहेत, पत्रकार आले असतील तर तुम्ही घाबरता का पत्रकारांना?
अगदी बरोबर. हम्म. बरोबर बरोबर.
पत्रकारांना घाबरता का तुम्ही? आज तुम्ही येऊन तुमची पाहणी करणं तेवढं काम आहे. तुम्हाला पत्रकार काय दांडके किंवा काय तलवारी घेऊन आलेले आहेत?
अगदी बरोबर. सर, यामध्ये आणखीन एक पाहावंसं वाटतं, ही चोवीस माळ्याची इमारत आहे, यामध्ये तब्बल किती फ्लॅट्स आहेत किंवा काय कसं काय?
ह्या याच्यामध्ये एक
यामध्ये इमारतीमध्ये चोवीस माळ्याच्या या इमारतीमुळे किती रूम्स आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला अलॉट झालेल्या तुमच्या हिस्स्याच्या किती रूम आहेत?
ह्यामध्ये एकशे चौऱ्याण्णव सदनिका आणि टोटल अठ्ठावीस दुकानगाळे आहेत. तर ह्याच्यामध्ये हिच्या वडिलांना जी तडजोड प्रोसेस झाली होती न्यायालयीन, ती दोन हजार पंधराला झाली होती. त्या दोन हजार पंधराच्या तडजोडी प्रमाणे सत्त्याण्णव सदनिका आणि अठ्ठावीस शॉप्स आहेत. आता त्या सत्त्याण्णव सदनिकामधले दोन फ्लॅट ऑलरेडी आमच्या बिल्डरनी विकून टाकले स्वतःच आमच्या हिश्श्यातले.
दिलं. हां, तुम्हाला कल्पना नव्हती, तुम्हाला कल्पना नव्हती
आता दोन फ्लॅट आम्हाला कमी पडत आहेत, कल्पनाच नाही त्याच्यातली, किंवा त्यांनी आम्हाला कळवलेलं पण नाहीये त्याच्यामध्ये.
सर. मग यामध्ये अतिशय महत्त्वाचा मुद्दा येतो, पन्नास पन्नास टक्केची जी वाटणी झाली होती, बिल्डरने वैयक्तिकरित्या तुमचे फ्लॅट भेटले, रजिस्ट्रेशन झालं, त्यानंतर तुम्ही पाठपुरावा केला, पण मात्र तुमचं या ठिकाणी खच्चीकरणच झालेलं आहे का?
हां, खच्चीकरणच झालेलं आहे ह्याच्यामध्ये.
आता तुमची पुढची भूमिका काय?
आज आज पुढची भूमिका म्हणजे कोर्ट तर आहेतच ह्याच्यामध्ये, पण आपला जो आता इथे ताबा आणि जो जो आहे ही साफसफाई करणं आणि ह्या वास्तूची निगा राखणं हे आम्ही आमच्या स्वतःच्या ह्याच्यावरती आम्ही हिमतीवरती करणारच आहोत. त्यामध्ये कितीही राजकीय पक्ष येऊन दे, कितीही पोलीस खात्याचे गुंड येऊन देत, आम्ही त्याला घाबरणारे नाही आहेत त्याच्यामध्ये.
अगदी सर, पाहायला गेलं तर काल परवा इतर मीडियाने देखील तुमच्या या प्रकरणाचा पाठपुरावा केला. पाठपुरावा केला असताना यामध्ये आणखीन एक गोष्ट निदर्शनात आली, तुमच्यावर देखील आरोप करण्यात आले, त्या आरोपांमध्ये तुम्ही मेंटेनन्स भरलं नाहीये असा देखील तो मेंटेनन्सचा आरोप तब्बल दोन करोडचा आहे.
हां हां आता तुम्हाला एक पत्र दाखवतो तुम्हाला, तुम्ही एक पाहिजे असेल ते सिक्युरिटी केबिनला तुम्ही जाऊन बघा, त्यावरती रचना डेव्हलपर्सने एक पत्र लावलेलं आहे की अजूनपर्यंत ही मिळकत, म्हणजे इंग्लिशमध्ये लिहिलं ते मराठीत तुम्हाला सांगतो, अजूनपर्यंत ही मिळकत माझ्या ताबे कब्जात आहे आणि माझ्या ताबे कब्जात असल्यामुळे वसंत गोविंदराव शिंदेच्या कोणत्याही वारसांना या इमारतीमध्ये हस्त म्हणजे येण्यापासून रोखणं, हा बिल्डरच्या ताब्यात आहे.
आता एवढ्या फ्लॅटमध्ये जर हम्म. हां, अच्छा, म्हणजे बिल्डरच्या ताब्यात आहे, रचना डेव्हलपर्सच्या.
हा, आणि हे बेकायदेशीर आहे. आता तुम्हाला का सांगितलं, तडजोड जी झाली होती कोर्टाकडनं ती दोन हजार पंधरा साली झाली होती, तडजोडीप्रमाणे पन्नास टक्के दिलेले.
हम्म.
डेव्हलपमेंट अग्रीमेंट जर तुम्ही जर बघितलं तर डेव्हलपमेंट अग्रीमेंटमध्ये असा उल्लेख आहे की एक पक्षी आणि द्विपक्षी, एक पक्षी म्हणजे हिचे वसंत गोविंदराव शिंदे, त्यांनी त्यांच्या मनाप्रमाणे त्यांच्या सदनिका विकणं आहे, त्याला ते बिल्डर पण आड ठेवू शकत नाही किंवा एक पक्षी हे दुसऱ्या पक्षांना पण आड ठेवू शकत नाही. त्यामुळे हा ताबा जर त्यांच्याकडनं पूर्णपणे त्यांच्याकडे होता आणि भूखंडाचा तुम्हाला मी सांगितलंच आहे की फिफ्टी पर्सेंटच त्याची ट्रायपार्टी झालेली आहे, त्याच्यामध्ये फक्त ओसीजी आणि सीसीजी झालेली आहे ती पूर्णपणे एक झालेली आहे.
हम्म. ओसी मध्ये देखील एक वेगळा प्रकार.
ओसीमध्ये पण कंडिशनल ओसी आहे ह्याच्यामध्ये, आणि जी कंडिशनल ओसी असताना पण किंवा कंडिशनल सीसी असताना पण आज ह्या इथल्या सुशिक्षित लोकांनी इथे बुकिंग केलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये ते त्यांच्या न्यूजमध्ये उज्ज्वल निकम यांच्या सांगत होते सुशिक्षित आहे, मग सुशिक्षित असताना तुम्ही हा कंडिशनल जे होतं किंवा दावा होता ह्याची तुम्हाला पडताळणी करता आली नाही का?
हां, पडताळणी नाही.
मग तुम्ही स्वतःहून तुम्ही अगदी म्हणतात विहिरीत उडी मारली आहे त्याच्यामध्ये आणि आमच्यावरती तुम्ही हे करताय आणि आम्हाला तुम्ही मज्जाव करताय.
हम्म. सर, त्या माध्यमातून पाहायला गेलं तर तुमच्या यामध्ये जर रूमा निघाल्या तर शॉप देखील निघाले असतील.
हां आता बरोबर,
सध्याच्या परिस्थितीमध्ये अतिशय घाणेरडी वस्तुस्थिती पाहायला मिळते. शॉपमध्ये सोसायटीच्या माध्यमातून वैयक्तिकरित्या वापरण्यात आलेले आहेत असं चित्र देखील आपल्याला आढळून आलेलं आहे.
हां.
या चित्रामध्ये मग जर ते शॉप सोसायटी धारक जर वापरतायत तर त्या वापरलेल्या शॉपचं काही मुद्दल तुम्हाला मिळते का?
काही नाही, आम्हाला मुद्दल नाही, काही नाही त्याच्यामध्ये.
आम्हाला माहितीच नव्हतं.
याच्यामध्ये आज हा बिल्डरने अनधिकृतपणे आमचा ताबा रोखून ठेवला होता. ते पाच वर्षाचं आमचं रेंट त्यांच्याकडनं हे करून घेणे, ग्राहक मंचामध्ये आम्हाला ह्याच्यात पर्याय आहे, ग्राहक मंचामधनं आम्हाला ह्याच्यातनं न्याय मिळणारच आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
आज सोसायटीने आमचे पाच गाळे जे आहेत त्या त्याच्यामध्ये सामान भरून ठेवलेले आहेत. आणि आज यांचं ट्रेसपासिंग असताना आज तळोजा पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल नाही केलाय. उलट कालच्या उज्ज्वल निकम हेच सांगतायत की आज जर ते आले तर आम्ही त्यांच्यावरती ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करू.
कसं काय?
आता कसा काय ते त्यांना माहिती, त्यांच्या कायदा कुठचा त्यांनी कायदा आणला, पाकिस्तानातला कायदा आहे का आपल्या भारतातला आहे, ते त्यांनीच ह्याच्या पुढे काय त्यांना द्यायचं असेल तर त्यांनी द्यावं. हा नक्कीच पाकिस्तानातलाच कायदा असणार आहे.
अ, नक्कीच ताई तुमच्याकडे येतो. कसं पाहता खरं तर अ, तुमच्या हक्काची, तुमच्या वडिलांच्या खा कुळातल्या जमिनी तुमच्यावर आता आता प- पाहायला गेलं तर एवढा मोठा अन्याय तुमच्यासोबत होतोय, काय भावना?
ही एकतर वडिलांच्या म्हणजे सर्वांना दिलेली जमीन आहे ही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन होती, साडे चौदा एकर वीस गुंठे, त्याच्यावर हा प्लॉट मिळाला पाच हजारचा.
हम्म, हम्म. हम्म. हा.
पण आता मी एकच सांगते की जे राजकीय नेते आहेत किंवा राजकीय याच्यात हस्तक्षेप करते असं दिसण्यात तर आलंय स्पष्टपणे.
हम्म, हम्म.
आजच्यात जे सरकारी लोक परत गेले, कारण शासनात जे सरकारी लोक परत गेले, कारण शासन आपल्या दारी हे एकनाथ भाई म्हणतात त्यांना, मी त्यांच्याच गावाकडची कोकणातली आहे हे लक्षात घेऊन, आणि मी एक प्रकल्पग्रस्त आहे, शेतकऱ्याची मुलगी आहे, माझ्या बाबांचा एक प्रकारे हत्या झालेली आहे आणि मला या जनतेने एकनाथ शिंदे भाई म्हणतात त्यांना, एवढं मला लक्षात आहे, भाईंनी यांनी ह्या माझ्या कुटुंबाकडे, कारण की आम्ही पाच भावंड आहोत आणि पाच भाऊ, तर माझ्या भावंडांचं किती असेल हा विचार करून लवकरात लवकर शासन आपल्या दारी ही विनंती करते मी शासनाला की सिडकोपासून ते महसूल खात्यापर्यंत आणि बिल्डर आणि इथे राहणारे सोसायटी यांच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घेऊन माझा हक्क, माझ्या कुटुंबाचा हक्क मिळावा ही एकच विनंती आहे.
हम्म. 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 अ, नक्कीच पाह
माननीय एकनाथ शिंदे साहेबांना एवढीच विनंती आहे की की आज तळोजा खारघर हा विकासाच्या दृष्टीने अगदी अतिउच्च पातळीवरती गेलेला प्रभाग आहे आणि आज ग्रामीण भागातून आलेले शेतकरी आणि भूमिपुत्र आज त्यांची जरी अशा पद्धतीने शासनाकडनं शासकीय यंत्रणेकडनं जर गळचेपी होत असेल, सिडको अधिकारी, कलेक्टर, महसूल हे सगळे त्याच्यामध्ये आलेलेच आहेत आणि अशा पद्धतीने जर गळचेपी होत असेल तर ह्या बाबतीत कारवाई लवकरात लवकर होणं आणि आमच्या जो आमच्यावरती अन्याय झालेला आहे तो अन्याय लवकरात लवकर दूर करणं हे मुख्यमंत्री या नात्याने त्यांनी स्वतःचं कार्य किंवा एक म्हणतात ना की स्वतःचं उद्दिष्ट, जसं आज ते प्रत्येक अधिवेशनात किंवा ह्या विकासाचे उद्दिष्ट दाखवत आहेत, तसंच हे एक गरिबांचं उद्दिष्ट आहे की आज गरिबांना आज पाच वर्ष आज विकासक सोसायटीमार्फत किंवा इथले जे काही राजकीय लोकप्रतिनिधी यांच्याबाबत जी गळचेपी केली जाते ती गळचेपी लवकरात लवकर कुठच्याही माध्यमातनं वेळीच दूर करावी. अगर त्यांनी अशा पद्धतीने जर केली नाही तर आमची आज अशी परिस्थिती झालेली आहे की आज वय आमचं पन्नास वर्ष आहे, अजून दहा वर्षांनी आम्ही मरणारच आहोत. त्याच्या अगोदर दहा वर्षांनी जर आत्मदहन करून जर मेलो तर आज अख्ख्या महाराष्ट्राला याची जाग येईल. कारण का आज जर भूमिपुत्र आणि एखाद्या सामान्य नागरिकावर शासन आपल्या दारी तर येतच नाहीये, शासन दारी आणण्याचा प्रयत्न करून पण त्याला परत पाठवलं जातंय. तर अशा बाबतीत बाकीचे महाराष्ट्र तरी जागा होईल आणि ह्याच्यातनं काहीतरी आमच्या ह्या व्हिडिओमधनं इतर जे काही भूमिपुत्र असतील किंवा त्यांच्या बाबतीत अन्याय झाला असेल तर त्यांच्या बाबतीत सरकार किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार किंवा अन्य दुसरं कोणाचंही येणारं सरकार हे ह्या बाबतीत नक्कीच विचार करेल आणि आमच्या ह्या व्हिडिओ माध्यमातून एक महाराष्ट्राला चांगला संदेश जाऊ शकतो.
येणार आहे.
तुम्हाला भावना तर आमच्या दिसतीलच, पण ह्या छोट्या मुलांच्या काय भावना असतील की उद्या जर ह्यांना ह्या घाण आमची जी काय जी आमच्या फ्लॅटमध्ये जी साचलेली आहे किंवा ह्या इकडे ह्या बाजूलाच हे लागूनच शाळा आहे त्याच्यामध्ये, तर ह्या छोट्या छोट्या जीवांना जर त्याचा प्रादुर्भाव झाला तर ह्याला जबाबदार कोण? नगरपालिका ह्याच्यावरती स्वतः जबाबदारी घेणार आहे का सोसायटी स्वतः जबाबदारी घेणार आहे?
प्रशासकीय विभागाने या शाळेमागे कुठला पाठपुरावा केलाय का?
प्रशासकीय विभागाने पाठपुरावा केला होता ह्याच्यावरती. एकाने ही ॲक्च्युली शाळा जी आहे ही दुकानगाळ्यामध्ये आणि ऑफिसमध्ये उघडलेली आहे, तर तशी परमिशन कुठचंही शिक्षण खातं देत नाही आहे, पहिली गोष्ट.
हम्म. हम्म.
त्याच्यावरती एकाने अर्ज टाकला होता, अर्ज टाकून ती शाळा एक वेळेला बंद पण झाली होती, परत चालू परत नंतर कशी चालू झाली याचं आपल्याला काही माहिती नाही आहे.
हम्म.
पण जर अर्ज देऊन जर शाळा जर बंद होते तर ह्याच्यात काहीतरी अनधिकृत आहेच. आणि सोसायटीचा आज जे हे उज्ज्वल निकम जे बोलत होते एवढं या बाबतीत नियम आम्हाला सांगत होते, तर त्यांना हा नियम माहिती नाही काय, शाळेचा नियम माहिती नाही काय?
शाळेचा
मग सोसायटी तुम्ही बाजू तुम्ही फक्त एकतर्फीच घेताय त्याच्यामध्ये, आणि एकतर्फी चुकीचीच, एकतर्फी पण त्याला म्हणता येणार नाही, चुकीचीच बाजू घेऊन तुम्ही बोलत होता. आज वकिलीला वकील पेशालाही शोभत नाहीये. आज ह्या गाळ्यामध्ये खाली तुम्ही बघाल त्यांनी पूर्णपणे त्या पॅसेजमध्ये पण त्यांनी पूर्ण म्हणजे हे केलेले आहे, अनधिकृतपणे केलेले आहे.
हम्म. घाण केलेलं आहे, गॅप आहे,
नगरपालिकेचं इकडे लक्ष नाही काय? का ह्यांच्या पाठीमागे राजकीय हस्त म्हणजे म्हणतात ना राजकीय हात आहे ह्यांना या अशा ह्या अनधिकृत कामांना प्रोत्साहन देण्यासाठीचं.
कोणाचा हात आहे का? तुमची प्रमुख मागणी काय असेल प्रशासनाकडे?
आमची प्रमुख मागणी प्रशासनाकडे की या पूर्णपणे बिल्डिंगचे जेवढे सत्त्याण्णव फ्लॅट जे आहेत त्याच्यातले बेचाळीस फ्लॅट तर आमच्या ताब्या कब्जात, तुम्ही आता बघितलं लॉक्स चाव्या आमच्या ताब्या कब्जात आहेत, त्याची साफसफाई तर आम्ही स्वतः करतोय, ती स्वतः करण्यासाठी आम्हाला पत्र द्यावं किंवा त्या बाबतीत जर ते स्वतः येऊन करत असतील तर स्वतः येऊन करावं, खर्च आम्ही करायला तयार आहोत त्याच्यामध्ये. आणि आमच्या मिळकतीचा आम आम्हाला जो उपभोग घ्यायचा आहे त्या पद्धतीने घेऊन ते बिल्डरनी त्याची जर अर्धवट राहिलेलं जे काम जे आहे त्यांनी पूर्ण करावं, त्याचा इथे हक्कच राहिलेला नाही आहे. नसेल तर आम्हाला शेवटी ग्राहक मंच आहे त्याच्यामध्ये. आज पाच वर्षाचं जर आमचं पाच कोटीचं आमच्या बेचाळीस फ्लॅटचं जर नुकसान झालं असेल तर सत्त्याण्णव फ्लॅटचं त्यांनी नुकसान सगळी भरपाई द्यावी आम्हाला त्याच्यामध्ये.
आम्ही तिकडे बरोबर. हा सर, यामध्ये पाहायला गेलं तर तुमच्या शॉपमध्ये लॉक टाळे देखील बदलण्यात आले.
आता हे टाळे पण बदललेले. आता हा तुम्हाला मी आता पहिलेच एंट्रीला तुम्हाला दाखवतो तिथे हा सगळा पूर्ण वरचं जे ऑफिस जे आहे हे सोसायटीने आपलं सोसायटी गोडाऊन करून टाकलं होतं.
हम्म.
ह्याच्यामध्ये सोसायटीचं सगळं सामान, अगदी त्यांच्या पेट डिझेल, त्यांच्या का म्हणजे काय ह्याला पंपसाठी जे टाक्याचे पाण्याचे पंप, त्यांना डिझेल लागण्याचा ड्रम होता, सगळ्या काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये. आता ह्याला ट्रेसपासिंग म्हणता येणार नाही काय? ट्रेस पासिंग ट्रेस पासिंग जे कालच्या त्या व्हिडिओमध्ये ते उज्ज्वल निकम साहेब बोलत होते, तर आपले जे क्लायंट आहेत त्यांनी काय केलेले ही ह्याची त्यांनी पहिली पार्श्वभूमी बघायला पाहिजे होती त्यांनी.
याचा पण पाठपुरावा करा. अगदी बरोबर.
म्हणजे तोंडाला आलं म्हणून तुम्ही काही बोलताय आणि ह्याच्याने काय झालेलं आहे आज तेच गोत्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये चुकीचं त्यांनी आमच्या त्या पहिल्या व्हिडिओला उत्तरं देऊ.
सर, पत्रकारांना देखील यामध्ये सामील करण्यात आलेलं आहे.
पत्रकारांना पण त्यांनी ज्या वेळेला राजे यांनी ह्या बाबतीत न्यूज घेतली होती तर राजेंवरती पण दबाव आणला होता. आता त्यांनी जे व्हिडिओ आणि ते स्टेटमेंट दिलेले ते राजेंना डिलीट करायला सांगतायत.
हम्म. हां.
म्हणजे तुम्ही चुकीची तुम्ही तुम्हाला चुकीचीच माहिती आहे सगळी, तुम्हाला चुकीची माहिती तुम्ही फ्लॅश आउट करताय आणि फ्लॅश आउट झाल्यानंतर परत सांगताय डिलीट करताय.
हम्म.
म्हणजे तुम्ही हा खेळच चालवलेला आहे आमच्या बाबतीत.
अगदी बरोबर. पत्रकारांना पण दबाव.
पत्रकारांवरती पण दबाव आहे त्याच्यामध्ये, पत्रकारांनी यायचं नाही. ते बघितलं असेल तुम्ही स्टेटमेंटमध्ये त्यांची पत्रकारांची कशी भाषा आहे.
येस येस येस
अरे पत्र आज शासन येत नाहीये आमच्या दारी, पण पत्रकार आमच्या दारी येत आहेत. पत्रकार म्हणजे आमच्या आज देव झालेले आहेत.
बरोबर.
आज जे शासनाने आज सामान्य माणसांचा देव व्हायला पाहिजे होता, तर आज पत्रकार आणि मीडियाला आम्हाला देव म्हणायला लागतंय.
खरं आहे.
आणि खरोखर आहेत देव, त्याच्या बाबतीत बोललं नाही. कारण का ह्याचा पाठपुरावा तुम्ही हंड्रेड पर्सेंट घेणार, सिडकोच्या अधिकाऱ्यांना कलेक्टरपासून तुम्ही ह्याच्या मागे लागणार हे आम्हाला खात्री आहे आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून देणारच.
जा विचारणार. शंभर
मी अ, स्वप्नील केंगरे, माझे हे मित्र, मित्रांच्या मिसेस आणि मिलिंद आमकाने माझे मित्र. तर साधारण चार पाच वर्षापासून मी यांना ओळखतो. तेव्हापासून त्यांचा जो संघर्ष झालेला आहे तो मी माझ्या डोळ्याने पाहिलेला आहे. आणि मला एवढं सगळं पाहिल्यानंतर एकच एक इच्छा होते की एवढी सगळी प्रॉपर्टी असूनसुद्धा ते मा अ, भाड्याच्या रूममध्ये राहत आहेत. आता तुम्ही पाहिलंच असेल, पूर्णच्या पूर्ण बिल्डिंगमध्ये सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव फ्लॅट आहेत पूर्ण वारसांच्या नावाने. त्यांचा जो हिस्सा असेल ते असूनसुद्धा त्यांना दुसऱ्यांच्या घरामध्ये भाड्याने राहावं लागत असेल. तर ही सगळी प्रॉपर्टी, कोर्ट कचेरी हे तर चालतच राहील. हे प्रॉपर्टीचा निकाल समजा हे कधी लागेल? माझी एक एक जेन्युइन इच्छा आहे की लवकरात लवकर ह्याचा कोणी निर्णय देऊन त्यांना त्यांचा हयात असताना त्याचा उपभोग घेता यावा अशी काहीतरी तरतूद झाली पाहिजे. नाहीतर एक संपल्यानंतर तर कोणी प्रॉपर्टी दिल्यानंतर त्याचा काहीच यूज नसणार आहे. तर एकच इच्छा आहे की फक्त लवकरात लवकर त्यांचा निर्णय लागून त्यांना हयातीत असताना त्याचा उपभोग घेता येऊ- यायला हवा.
न्याय मिळावा. पाहायला गेलं तर भूमिपुत्रांना विकासाचं स्वप्न दाखवून त्यांच्यासोबत खच्चीकरण केलं जातं, अशी चित्र या ठिकाणी मिळत आहेत. काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर या बिल्डिंगच्या माध्यमातून प्रेस कॉन्फरन्स प्रभात पर्व चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सागर राजे यांच्या रिपोर्टरच्या माध्यमातून याचा खुलासा करण्यात आला होता. परंतु वस्तुस्थिती पाहता आणखीन वेगवेगळे मुद्दे या ठिकाणी समोर येत आहेत. नेमकं आता प्रशासन या सगळ्या गोष्टींवर देखरेखीसाठी येणार आहे का?
या सोसायटीमध्ये झालेली घाण पनवेल महानगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी किंवा इतर जे त्यांची योजना निर्देशाखाली असलेले अधिकारी या ठिकाणी येऊन माघारी का जातात? फक्त पत्रव्यवहारच हवा होता, तर पत्रव्यवहार देखील या ठिकाणी पूर्ण झालेला आहे. वकिलांनी एकच तर्फी बाजू मांडणं कितपत योग्य आहे आणि यासोबत यांच्यासोबत झालेल्या अन्यायाला आता नेमकं कोण साथ देणार आहे, प्रशासन नेमकं काय करणार आहे, या सगळ्या प्रश्नांवर आपण नेहमीच महाराष्ट्र न्यूज छत्तीसच्या माध्यमातून पाठपुरावा करणार आहोत. बित्तम बातम्या जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र न्यूज छत्तीस चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट अश्विन सोबत सुनील कातारे, महाराष्ट्र न्यूज छत्तीस.